नमस्कार मित्रांनो, मी सध्या आहे राव आपलं आपलं काय बाहेर राहुल चौकामध्ये आहे. या चौकामध्ये असं काय झालंय की डोळ्यातनं पाणी येतं. आपण बघू शकतो इथे लोक आहेत, त्यांच्या डोळ्यातनं पाणी आलंय. काय झालंय की असं जेणेकरून डोळ्यातनं पाणी यायला लागले प्रत्येकाच्या. इथं बघू शकतो महिला पण आहे, त्यांना दाखवा. काकू, काय झालं अचानक तुम्हाला? अचानक काय झालं?
हे पोलीस स्टेशन समोर आलो होतो. पोलीस स्टेशन आल्यासमोर एकदम डोळ्यातनं पाणी यायला लागलं, डोळ्यात त्रास व्हायला लागलाय.
अचानक डोळ्यातनं पाणी येतंय. अनेक लोक आहेत, बघू शकताय इकडे, हे यांच्याकडे घे.
त्रास व्हायला लागलाय डोळ्याला.
इतका त्रास होतो माझ्यासोबत डोळ्यात पाणी येतं. अनेक लोकांच्या डोळ्यात त्रास येतोय. तुम्हाला दाखवतो की इथं लोक उभारलेले आहेत, प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आहे. इकडे इकडे इकडे. सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येते. नेमकं काय झालंय की काय कळतंय की काय कुठला रोग आहे का, कुठली फवारणी झाली का, ऍसिड सांडलेला आहे. आपण बघू शकतो लोकांनी इथं बघा गर्दी झालेली आहे. प्रत्येकांच्या डोळ्यातनं पाणी आहे, प्रत्येकांच्या डोळ्याला त्रास आहे. नेमकं काय कारण आहे कळायला मार्ग नाही आहे. तर माझी या नगरपालिकेला विनंती आहे की लवकरात लवकर या भागामध्ये येऊन आपण त्या ठिकाणी पाहणी करावी की लोकांच्या डोळ्यात पाणी आहे, प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आहे. हे बघा इथे आणि एवढ्याच भागात आहे, रेल्वे गेटच्या खाली फक्त डोळ्यातनं पाणी यायला लागलेलं आहे. नेमकं कारण काय बघा, इथे बघा यांच्याकडे इकडे हे बघा, बघा काय झालं अचानक, विचार अचानक काय झालं बघा. हे पोलीस स्टेशन बसून आल्यामुळे अचानक डोळ्यातनं पाणी यायला लागलेलं. नेमकं कशाचं काही इथं इन्फेक्शन झालंय का किंवा ऍसिड वगैरे काय सांडलंय का, नगरपालिकेने पाहणी करावी.